हाय, नमस्कार. तर या सगळ्यांनी जेवण करायला. इथं भाकर आहे, लिंबू, मेथी, भगर, वांग्याची भाजी, चपात्या. आणि इथं ठेवले खिडकीला पाणी, कारण मी बाजारात जेवायला बसले होते, म्हणलं सांडण म्हणून खिडकीवर ठेवलं होतं. आणि या आणि काय म्हणतात, एकटीला काय बोलायचं कळत नाही मित्रांनो. आपली शिळी भाजी आणि गरम बनवली होती मी, गरम केली ती आणि शिळी भाकर होती, मी तीच खाल्ली आहे. आणि परीसाठी भगर ठेवली, पण परी आलीच नाही भगर खातानी. तर मी पण मी भगर खाऊन टाकली पुन्हा. आणि वांग्याची भाजी आणि चपाती तर काही खाल्लीच नाही, कारण माझं एवढ्याचं जेवण भरपूर झालं. तर या सगळ्यांनी जेवायला या. तर कसं वाटलं माझा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तोपर्यंत बाय बाय.